हो, त्या पोट्ट्याच्या समोर नाही सांगून राहिली होती म्हणून तुम्हाला इकडे या म्हटलं. हा, ते पोट्ट मग चिडचिड करते मग म्हणून. आजी ते रोशनी गेली नाही का मायच्या घरी, तिची वाली माय आलती घ्या आली. हा, दोन दोन गोष्टीत झालं, ऐकेच नाही ऐकेच नाही. तिले लय वेळा समजून सांगितलं. आजी मलेच कमी जास्त बोलली दुपारून ते. आ मलेच कमी जास्त बोलाले, किती बोलली. तुम्ही चुपचापच राहा म्हणते मले, तुम्ही मंदात बोलूच नका म्हणते, तुमच्यामुळे झाले म्हणते भांडणं. आ मला अशी बोलून राहिली होती. आ कमी जास्त कमी जास्त बोलते हे रोशनी, कोणाचं पाहू पाहू बोलते तर काय माहित, पहिले नाही बोले. आ का मायनं शिकवलं का काय तर, का सासूले अशी बोलत जाय म्हणून काय माहित का. आणि मग ते सूरज होता घरी, मग सूरज आणि तिचंच झालं मग दोन दोन गोष्टीचं. त्यानं दोन चापटा मारला, मारल्या तर मग तिच्या मायले बोलून घ्यायला यार सांगितलं. माय आली ना तिनं समजवायचा प्रयत्न नाही केला, उलटी पोरीले हुल देऊन राहिली आणि घेऊन गेली माया पोरीने. मी पोचतो आणि आजही काही कम अं, वजनही आहे माया डोक्यावर, अशी तशी करून आ चंदी घेऊन गेली रोशनीले.
कोणाला तुले बोलली ते एवढी? अरे बापरे, रोशनी एवढी बोलते म्हणून माहित नाही मला. आणि काय रे, काऊन बोलली ते तुले? हा, काय तुले पोसून राहिली का ते? तुले बोलून राहिली होती एवढी? लाईनाचं आणि मोठ्याचं तिले काही हेच नाही आहे का? हा, थांब बरं, तिच्या बापाने फोन करतो आणि सांगतो कसं राहते तर. हा, एकदम काही एवढे वर चढले का म्हणा तुम्ही दोघे नवरा बायकोनं पोरीले एवढं शिकवलं म्हणा? हा, मा बायकोले बोलून राहिली ते, काय घेणं ना देणं. हा, आणि काय म्हणते मग ते रोशनीचं म्हणणं काय? म्हणजे तिने कोणीच बोललं नाही पाहिजे असं म्हणणं आहे का तिचं? मग अलग निघ म्हणा, त्या सूरजले घेऊन अलग निघ म्हणा.
नाही, नाटक त्याच्यासाठी चालू आहे तिचे. माय म्हणत असन ना चंदी अशी अशी कर म्हणजे मग कसं आपस झगडे होते आणि मग आपस अलग निघता येते असं काही असन. पण आपलं पोट्ट ऐकत नाही ना, आपलं पोट्ट माय बापाला सोडून राहते तरी का? ते तर म्हणे आ पोट्ट म्हणे माय बापाला सोडून राहत नाही म्हणे, तिच्या मायच्या देखताच म्हणे तिची माय म्हणे, तर ते नाही राहत पोट्ट. काय नाही राहू देऊ हो मी लाईनाचं मोठं आतापर्यंत केलं, त्याने जगवलं, खाल्लं पिल्लं, लगेच बायको आल्याबरोबर आणलं. आ हे काय नाही, माय पोरगं माझ्याजवळच राहणार आहे, असं कसं अलग राहणार आहे? काही बोलता तुम्ही, अलगची गोष्ट नका करू, तिला तशीच सवय पडन मग. तेच पाहून राहिली ते माय लेकी दोघी बी. काही नाही, पाहू पाहू आता ते काय करते काय नाही. असं कसं अलग? आ तिची पोरगी पोरगी होय ना, माया पोरग पोरग नाही होय का? आ
सूरज काय म्हणते तर त्याच्यासोबत बोलायचं आहे मला.
पोट्ट झोपला आता. ते तर म्हणते ठेवतच नाही म्हणते आता, त्या पोरीला घेऊन जाय म्हणे चंदीले म्हणे, तुमच्या पोरीला घेऊन जा आणि आणू नका म्हणते आता. ते म्हणते पाहून घेतो चंदी, चंदी बापरे चंदी तर लय सोडून राहिली होती, पाहूनच घेतो म्हणते जवळले. असे कसे म्हणते तुम्ही हे करता तर पाहूनच घेतो काय करते न काय नाही तर ते. आ
पाहून घेऊ ना, आपणही पाहून घेऊ. पाहून घे म्हणा तिले, काय पाहून घेतो तर पाहून घे म्हणा. हा त्यासारखे असे लय पाहिले म्हणा त्या चंदीले. हा मी जर मायाच्यावर आलो ना, हा लक्षात ठेव म्हणा तुले. हा काय करीन तर म्हणा. हा माय पोराचं जीवन बरबाद करतं का म्हणा. हा तिले सांगतो कसं राहते तर. थांब थांब, पहिले त्या चरण्याला फोन करते मला. हा पोरीले असं शिकवलं का दोघाही नवरा बायकोनं? हे संस्कार दिले का? चला बा गरीबाची पोरगी आहे, हा चांगली आहे म्हणून मागितली, म्हणून मी नाही हो म्हटलं, जाऊ द्या. हा आपल्या पोराला पसंत आहे. हा हे तर एकदम याच्यावानीच वागून राहिली. इले लय गुन्हा आले. हा यावाले पोट्टीले, चंदीच्या पोट्टीले, हा आपल्या सोन्याले लयच गुण आले. चांगली पोरगी आहे, चांगली पोरगी आहे करता करता. थांब थांब थांब, यायले ना सारखं लाईनीवर आणाच लागते आता.
पण मी नाही तिले काही कमी नाही केलं ना. आ काम नाही करत, जाऊ द्या जाऊ द्या. आ कोणत्या गोष्टीले मनाई नाही, खा प्याले मनाई नाही, जसं म्हटलं तसं राहते. आ कुठं जाय आले मनाई नाही, याच्या पहिले तिले मनाई नाही केलं. अहो पण लेकराच्या बाबतीत तर म्हणणारच आहे ना. आ त्या लेकराले आपल्या देखता कसं अहो, हे करू देणार आहे का सांगा बरं तुम्ही. त्याच्यासाठी दोन शब्द म्हटलं मी, तिले नाही म्हणलं बाप्पा. आ तिच्यावाल्या मामीले म्हणलं. आणि मग रोशनले सांगते, आपल्या सूरजले सांगितलं, रोशनले नाही सांगितलं. मी रोशन सोबत बोललीच नाही त्या दिवशी भाजीला गेली तर त्याच्या दुकानात. पण सूरज घरी आला तर सूरजले सांगितलं मी, म्हटलं ते त्याच्या मतानं तरी ऐकन, नवऱ्याच्या मतानं. आता ते मलाच म्हणून राहिली तुमच्यामुळे आमच्या दोघात भांडणं लागलं आणि तुम्ही चुपचाप राहा न असं न तसं. तिच्यासोबत नका बोलू तुम्ही, त्या चंदीसोबत बोलू नका. बाहेर बाई आहे ते, कुठची कुठं कुठची कुठं शब्द बोलते बरं, धडाचं बोलणं नाही आहे तिचं. काही बोलून देन तुम्हाला ना मग तुम्हाला येते राग. आम्ही बी बोलत नाही तुम्हाला कधी. ते बाई काय तिची बो बोलायची भाषा बरोबर नाही आहे. तुम्ही तिच्या तोंडाला लागूच नका चंदीच्या, डायरेक्ट डायरेक्ट चरणलेच बोला.
तिच्यासोबत नाही बोलत मी, चरण्यासोबत बोलतो. चरणले फोन करतो, तिच्यासोबत नाही. तिला अक्कल आहे का त्या चंदीले? अक्कल असती तर काय रे एवढ्या गोष्टीला पोरीला नेलं असतं? दोन शब्द पोरीलेच बोलली असती, पोरगी जाग्यावर आली असती. हा हे पोर माय तिले काय नाही वडवर वरवर चढून राहिली म्हणून ती पोरगी तशी पाहून राहिली. हा हिनंच वर चढवलं नाही. हे दोन शब्द लेकराले आपल्या बोलली तर ते काय रे, ते काय जाते ते काय म्हणते डबल. हा का मी मायच्या घरी जाईन बा म्हणून. हा नाही नाही, थांब थांब, चरण्या देस फोन करतो, सांगतो त्याला चरण्याला. थांब. बहीण माय बी फोनही नाही उचलून राहिला लेकाचा. त्याला म्हटलं टपरीवर बोलवतो तो. हॅलो, चरण बोलत आहे ना? हो निर्मल भाऊ, मले तुमच्यासोबत बोलायचं होतं. इकडे या बरं तुम्ही बाहेर या बरं. ये ये तू बी ये इकडं ये, मी येऊन राहिलो. ये ये, बोलायचं आहे, काय आहे काय नाही निर्णय करूनच टाकू आज. नेहमी नेहमी मला परवडत नाही रे. हा तुला सांगतो मी, हे काय घराचा तमाशा निघून राहिला माया. आमच्या घराचा असा याच्या पहिले कधी तमाशा निघाला नाही. हा आणि हे बिन फालतूचा माय बायकोले बोलते म्हणते तुझी पोरगी सासूले असं बोलत असते का? तू ये ये सांगतो तुला, ये ये काय आहे काय नाही तर इकडे येऊ बोलू पहिले काय आहे काय नाही तर. चल ये लवकर. निर्मल भाऊ एवढे रागात नका येऊ, इकडे येऊन बोला काय आहे आमने सामने तर. येतो मी, माझ्या साहेब घेऊन येतो. हा ठीक आहे.
काय म्हणते व, काय म्हणते चरण?
काय घेऊन येतो म्हणते, काय करून याचा साया लेकाचं येऊ दे ना, लेकाले कोणाला घेऊन येते तर येऊ दे, काय करते तर पाय तुम्ही याचा साया लेकाचा आता.
सागरजी,
काय म्हणून राहिली आता तू? काय म्हणतो बोल ना, सांबरतो बोल, काय म्हणून राहिली तर?
मी काय म्हटलं, संध्याकाळी चालता का हो? नेकलेस गिकलेस घेतो म्हटलं, बांगड्या फांगड्या पाहतो म्हटलं, थोडेसे ब्लाऊज टाकले आहे मी शिवाले. आ तर चाल ना मग जाऊ ना आपण.
आता ते नेकलेस घ्यायला येऊ त्यासोबत का काम करू मी? जा ना श्वेताला घेऊन जा ना, हा श्वेताला घेऊन जा, संध्याला घेऊन जा, आई आहे सोबत. मी चालू पाहिजे का जरुरी आहे का? मला त्रास नको देत जबर राणी तू. तू सांग तुम्ही मला नाही काय लय काम आहे माय मागं, तू डोकं नको खराब करू माझ्या, जा बरं तिकडं जा. घरी बाया असू नाही तू त्याने नाही नाही मला चालता का चालता का करू राहिली. पैसे देतो मी तुला, लागते पैसे देऊन देतो, तू जाय ना घे जाय, श्वेताला घेऊन जाय नाही तर मग संध्याला घेऊन जाय.
अव संध्याताईसोबत तर माझ्या पहिलेच पटत नाही, तुम्हाला तर माहीतच आहे. मी त्याच्यासोबत जास्त काही बोलत नाही, कामापुरती बोलतो. श्वेताताईसोबत चांगली बोलत होती, पण आता श्वेताताई माहीत नाही काहून तर माझ्यासोबत इकडे इकडंच बोलते, चांगल्या बोलून नाही राहिले श्वेताताई माझ्यासोबत. हां त्या दिवशीपासून झालं माहीत नाही काहून तर ते गाडीचं झालं नाही का तेव्हापासून तुमचा राग मायावरच काढून राहिला बाप्पा थ्यावाल्या. हा बोलायला गेलं का त्याच्यासोबत बोलतच नाही, माझ्यासोबत चुपचाप चालल्या जाते माझ्याजवळून. म्हणून म्हटलं तुम्हाला तुम्ही चाला बा माझ्यासोबत. हा आणि आईसोबत काय जाऊ मी आईसोबत, आई आपलंच लावते, हेच घेन तेच घेन तेच घे, माया मताने घेऊही देत नाही मग मले. चाल ना तुम्ही, तुम्ही असले म्हणजे मला सगळं बरोबर वाटते, पैशाचंही काही नाही, कमी जास्त पैसे पडले तेवढं हे नाही, तुम्ही सोबत राहता तर तुम्ही माझ्या ए टी एमच आहे ना. <laughs> माझ्याजवळ तुम्ही मोजकेच पैसे द्या ना, त्याच्यावरचा खर्च झाला म्हणजे मग कुठून घेईन मग मी पैसे. हां तुम्ही असले म्हणजे मला पैशाचं टेन्शन नाही राहत. चला ना हो. हां सागरजी
आज मला महत्वाची फाईल बनवायची, आज नाही येत मी, आज तर कसाच येत नाही मी. तू लगेच तर परवा चालतो माझ्यासोबत, परवा येईन मी तुझ्यासोबत दुपारून, आपण तिकडून कॉलेजमध्ये आलो मी चार वाजता तयारी करून ठेवतो आणि मग जाऊ.
कॉलेजमधून आल्यावर का हो मग तिकडूनही मग तुम्ही घाई करता, चाल लवकर चाल लवकर करून. मग आज रविवार आहे म्हटलं तर आज जाऊ बा फुरसदीनं, झाला बाय स्वयंपाक गिंपाक कामं फामं. हा तर जाऊ म्हटलं, आता वाजलेच किती एक.
राणी तू नाही म्हटलं मी एका शब्दात नाही म्हणून राहिलो ना तो, आज मी येतच नाही कसा बी, मी परवा जाऊ लागेच आपण, परवा परवा मी फ्री आहे, परवा जाऊ.
जा नका येऊ.
काय म्हणणं आहे मग तुला आता सर? चरण तुझ्या बायकोचं तुझ्या तुझ्या पोरीचं म्हणणं काय आहे? हा हे चंदाबाईचं उठलं सुटलं पोरीले घेऊन जाते गावात आहे म्हणून कधी उठलं सुटलं चाललं का आपलं? हा लेकरू झालं सर्व झालं, आता आता काय नाही पाहिजे चांगले, मला हेच समजत नाही. तू सांग देवदास, तू सांग, तू माझ्यापेक्षा लहान आहे, हा तू सांग, तू पोरीचा मामा होय, हा त्या घरच्या बाईने विचारलं नाही का तुला? हा घरच्या बाईने विचारलं नाही का तू काय खरं आहे काय खोटं आहे तुला विचारलं नाही का? आणि ते त्या बायकोचंही जाऊ दे, हा त्या घरच्या बाईचंही जाऊ दे, पण माईवाली सून अशी दहा ठिकाणी नुसती इकडं तिकडं इकडं तिकडं हिंडन, हा काहीच नाही म्हणणार का तिला आम्ही? तू सांग. हा मला एक दोन वेळा दिसली पण मी जाऊ दे जाऊ दे, हा एवढं लक्ष दिलं नाही. हा फिरते साहेब आता गावच तिचं होय तर फिरते साहेब म्हटलं, अरे पण आतापर्यंत ठीक आहे, पण लेकरू झालं ना आपलं, आता त्या लेकराकडे तर लक्ष द्यावं लागेल का नाही?
चंदाबाईसोबत मी काही बोलत नाही आता, हा, कारण की तिच्यासोबत बोलून काही फायदा नाही आहे. पोरीच्या ज्या अर्थी ते कडावर पडून राहिली. हा, अरे एखादी दुसरी बाई असती ना तर समजावून सांगितलं असतं पोरीने, दोन दिले असत्या होत नाही का हो म्हणलं असतं. हे काय होतोय नेहमी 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 घरानं? हा, अशानं संसार नाही चालत ना बापा. हा, चरण अशान संसार चालणार आहे का त्या पोरीचं? एक ना दोन तुकडे होऊन जाईल ना बरं असे ना. तू सांग बरं, नेहमी नेहमी हे नाटक. आणि हिचं काय होय त्या पोरीचं? हा, नेहमी नेहमी अं, निर्मलाले बोलते म्हणते, हा, पाडून घालून नेहमी निर्मलाले बोलते म्हणते. बरोबर आहे का तुला सांग बरं? आपण तरी आपल्याला अं, बोललो का आपण? तू त्या सासू सासऱ्याला बोललो का कधी चरण सांग बरं? मी माझ्या सासू सासऱ्याला असं उलटून सुलटून नाही बोललो. हा, तुमचं बरोबर आहे, तुमचं बरोबर आहे, पण जवळ ना हात नाही उचला लागत होता ना. हा भाऊ, जवळ ना हात उचललं, गलत नाही केलं का ते? गलत नाही केलं का? अरे हो, मान्य करतो मारलं ते पोट्ट्यानं. हा, मी नाही म्हणत का त्यानं चांगलं केलं बा म्हणून, पण किती वेळ ऐकणार रे? हा, किती वेळ ऐकणार तू सांग बरं? हा देवा, किती वेळ ऐकणार? हा, का काही लिमिट राहते ना कोणत्या गोष्टीची? हा, उतराव वातराव उतराव वातराव, आतापर्यंत ते पोट्ट्याले बोले तर बोले, नवऱ्याले बोले तर बोले, आता सासू सासऱ्याले बोलाले शिकली. हा बरं, मीच राहिलो ना आता या घरात. हा, बोललो नाही तिले, मीच राहिलो. हा, मला उद्या चालून ते बोलन कमी जास्त नाही का? हा, म्हणजे घराचा तमाशाच लावणार आहे काही नाहीये. हा, इन मिन दोघं चार हायच किती आम्ही घरात चार जण माणसं. हा, चार माणसाचंही नाही करणं होत तिच्याकडून. बरं करायचं जाऊ दे, हा निर्मलाई करून घेते, करायचं जाऊ दे, करायची मी कामात त्याच्या कामाच्या याच्यात पडतच नाही, सासू सुनाच्या याच्यात लक्षच देत नाही, पण घरी तर बरोबर वागायला पाहिजे का नाही त्या पोरीनं? बरोबर पाहतो मी, समजावतो समजावतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ निर्मल भाऊ, समजावतो समजावतो मी. दाजी मायवाले कानावर आली गोष्ट, मला दयानं सांगितलं आपल्या रोशनीचीच गलती आहे म्हणते, अन दिवस दिवसभर लेकराला घेऊन राहते म्हणते ते. हा, तिले समजावून सांगा, आपलं घरदार तिले समजावून सांगा. आता बाई म्हणा तुवालं घर त्याचं म्हणा नवऱ्याचं. हा, मायच्या घरी येणं जाणं बंद कर म्हणा, आणि माया घरी समजा. हा, एवढं नाही या लागत ना. बरोबर आहे तुमचं निर्मल भाऊ, बरोबर आहे तुमचं वालं. बाईले समजावून सांगा आणि हटका रोशनीले हटका पहिले रोशनीले, आणि बाईले हटका. हे म्हणा पोरीले आपल्या पाठीमागं घेणं बरोबर नाही, अशानं ते पोरगी वाया चालली ना. हा, तिले सपोर्ट भेटून राहिला, माय बा माय बाप हाय, माय माय बाप हाय असे करत असन ते वाली, म्हणूनच ते वाली का नाही अं, सासरच्या लोकांसोबत बरोबर वागून नाही राहिली. अं, तुम्ही का नाही बाईले बी आता थोडंसं दम द्या आपल्या चंदाबाईले. चंदाबाईले म्हणा त्याच्या मधामधात जाऊन नको पडत जाऊ म्हणा, पोरीनं बोलवलं का चालली, मधात जाऊन नको पडत जाऊ म्हणा. हा, आता बरोबर बोलला बा देवीदास तू, खरंच बरोबर बोलला. तिले समजलं पाहिजे ना, तिच्या सासू सासऱ्याचं समजलं पाहिजे तिले. सासू सासरे नवरा घर दार नवऱ्याचं घर, हा समजलं पाहिजे ना तिले. सासू सासऱ्याची इज्जत नाही करू राहिली ती पोरगी. हा, काय कामाचं का मग हे असं? हा, नवऱ्याचंही ऐकून नाही राहिली, आम्हाला काही समजून नाही राहिली ते. काय करावं मग आता तू सांग? अशानं नाही का मळातून उतरून जाईन बा ती पोरगी. हा, असं आता नुकसान तिचंच होईल, तुला सांगतो. हा देवदास, नुकसान काय नाही लेकरायचं होईल, माया लेकराचं होईल, तिचं होईन होईन, मी ते नाही म्हणत का तिचंच होईल, माया लेकराचं होईल नुकसान. हा, पण मग कसं करावं मग आता? यायचं पटूनही नाही राहिलं. हा, मना नसतं केलं. आणि ते पोरगी मेन माझी पटवून घेऊन नाही राहिली, तुझी भाषी पटवून घेऊन नाही राहिली. चरण तू का नाही बायकोले आणि तुझ्या पोरीले थोडं चांगलं समजावून सांग, म्हणजे त्याच्याकडून त्याच्या डोक्यात बसलं पाहिजे दोघीच्या बी. हा, आणि त्या बायकोले म्हणा मधा मधात येत नको जात जाऊ म्हणा. हा, तिले पोरीच्या चला बा, लय मोठी गोष्ट असली का तिले लयच त्रास आहे बा. हा, तो कोणतेच मायबाप ऐकत नाही. हा, पण आम्ही त्रास देणारे लोक नाही होय ना. तुला वाटते का का चरण सांग बरं, त्या पोरीला आम्ही त्रास देत असं म्हणून सांग, तूच सांग. आहे का निर्मल भाऊ, तुझ्या स्वभाव निर्मलाबाईचा स्वभाव माहित आहे मला, तेव्हाच पोरगी दिली ना मी ना. हा, तेव्हाच पोरगी दिली. हा, तू टेन्शन नको घेऊ मला, तुझ्या स्वभाव सर्वांचा स्वभाव माहित आहे. आणि जवळ हे काही एवढे हे नाही आहे. सांगतो मी, सांगतो समजावून सांगतो, पोरीले सांगतो आणि बायकोले सांगतो मी. टेन्शन नको घेऊ तू, होते बरोबर. मग सांग बरं, माझा स्वभाव माहित आहे ना तुले. आता गावात बिना आहे ना मी किती जणांची मदत करतो. हा, आता तुझ्या पोरीच्या लग्नाच्या वेळेस मी मागं पुढं पाहिलं का? हा, सर्व मदत केली. हा, आणि काहून तर माझ्या घरच्या बाईनं वीस हजार दिली म्हणते रोशनच्या वेळेस, आहे का नाही? मला माहित आहे, तिने वाटते रो निर्मलाले तर मला माहित नाही म्हणून, त्या बायकोले वाटते मला माहित नाही, पण मला माहित आहे. पण मी बोलून दाखवतो का म्हणलं का कधी? काहीच नाही म्हणलं मी ना. हा, मी काही पैशाले समजत नाही. हा, माणसं मला चांगले पाहिजे बा. मायावाले घराचा असं म्हणजे कसं तमाशा घराच्या बाहेर निघाला नाही पाहिजे. मला दहा लोक इथं राहावं लागते. आणि हे तुझी पोरगी हे ना फालतू गोष्टीसाठी असे वाद वाढून राहिले. समजावून सांग, फालतू काही हे करू नको म्हणा, सारखी सुधी राही बा म्हणा. हा, चंदाबाईले सांग दोन गोष्टी समजून. नाही नाही, बरोबर आहे तुमचं भाऊ, थोड्या थोड्या गोष्टीसाठी ना वाद वाढवायला नाही परवडत. काय आहे ते नासुकली गोष्ट त्या बहीण माय बिन तर फिरते फिरते फिरते. हा, बिनफालतूची गोष्ट राहिली. सांगा तुम्ही दाजी, बरोबर सांगा समजावून. मी काय म्हणलं, अं, बाबाले का नाही ते पैसे देऊन देतो तुझ्याजवळ दिलेले आहे मी. हा, ते टाकून then बाबा. सर मी आता दुकान लावतो. जाय बरं रोशनी, एक गिलास पाणी आण बरं माझ्यासाठी. जाय जाय बरं, एक गिलास पाणी घेऊन ये.
मी काय लहान आहे? जा ना, तू बी ना, जाऊन. मला आण म्हणते. तुला काय पाणी घ्यायला मोठं येऊन राहिला?
अशी आहे म्हणून तर हाकलून दिलं होत्या नवऱ्यानं तुले व, बरोबर आहे व, अशी आहे म्हणून हाकलून दिलं होत्या नवऱ्यानं तुले.
I, I, कसं बोलते आम्हाला पाय? मला हाकलून द्यायला म्हणते, मला हाकलून नाही देणार, मी नस- मीच आली. हो ना काय? माझ्या नवरा मला काय हाकलून देणार आहे? मीच आली माझ्या लेकराला घेऊन.
हो, तुला नेट लागते ना मग काम करायचा म्हणून आली असन तू. काम करायचं नेट लागली, एक गिलास पाणी आणून दे म्हणते मोठा भाऊ, तर आणून देऊन नाही राहिली ते, मले जाय घे म्हणते. हा, तिथं नेट लागते काम करायचं म्हणून उठून पाहत आली इथं नवऱ्याच्या घरून.
गावचा नको बोलू तू, हा रोशन, तुला सांगतो मी. हा, नाही ते एक दिन ते आले ठेवून.
दे बरं घुबड तोंडे, दे बरं. हा, एकच मुस्काळीत दे. हा, तिथं सासू सासऱ्याच्या घरी राहायचं नेट लागला तिला, इथं आली मायाच्या घरी, आली घरी उठून पयत. हा, दुसऱ्याच्या घरी असते तर मग समजलं असतं इले चांगला आहे, मारणारा नवरा पाहिजे होता, रोज झोडपणारा नवरा पाहिजे होता इले, तेव्हा समजलं असतं इले.
पहिले बोलून राहिला रे एवढा तू रे. आ रोशन, तुले बाहेर कोण भडकवलं का रे? आ भेटला घेतला होता का तो जवाई तिकडे बाहेर? आ भडकवलं का त्यानं तुला एवढा बोलून राहिला तू?
नाही भडकवलं वा कोणच, मला नाही भडकवलं कोणच. तू त्यावाल्या पोरीला समजावून सांग काय भडकवायचं आहे मला. तूच भडकतो, ती पोरगी भडकवते तुले आणि तूच भडकतो.
बर तू तुझ्या कामावर जाय, जाय बर जाय जाय, इथं डोकं नको खराब करू जाय.
हो, म्हणून तर अशी माजली हेवाली रोशनी.
अगंच बोलते बाई हे पोट्ट तर, अगंच बोल बोलाले. आ तिकडे भेटला गिटला असन मग याले जवाई, म्हणून असा बोलून राहिला असन तो. आमाय चंदा, अ, का हो तुले लाडक्या बहिणीचे तीन हजार रुपये आले का हो? मला पंधराशेच आले बिचारे. अयो माय, तीन हजार रुपये अफवा उडवली का तर काय माहित का तीन हजार रुपये दोन्ही महिन्याची येणार म्हणे, दोन हप्त्याचं आहे. तर काय माहित का मला पंधराशेच आले बापा. गेले ना हो, खर्च इथं झाले मायवाले बिचारे, गेले ना, काढू नाही घेतले मी ना, मग खर्च झाले. अ, पण मी म्हटलं तीन हजार रुपये आले तर एखादा मला कामही तरी होऊन जाईन बाई म्हटलं. मला असं वाटलं हो तीन हजार येईन तर, हा पण नाही आले बाई तीन हजार, पंधराशेच आले बाई. माय बाई हो का? माय धक्कन जीव झालं बाई. मला वाटलं सगळ्याले तीन हजार भेटले आणि मला पंधराशेच भेटले का बाई म्हटलं काहून तर.
नाही जी काकू, सगळ्याले पंधराशे पंधराशेच भेटले, मलाही पंधराशेच आले.
अमाय हो का हो? आणि तू आली काय हो इथं?
देणार म्हणे ते तीन हजार रुपये, पण आता पंधराशे टाकले वाटते पहिले ना, आता अजून दहा बारा तारखेला टाकणार वाटते. कोण म्हणते दहा तारखेला, कोणी म्हणते बारा तारखेला, तर माहित नाही बाप्पा. येन.
असं असं. आणि तू काहून हो आली बिचारे? काय बरं रोशने, चांगली रात जा ना हो बाप्पा, काहून असे करतात?
आता हे वाली काकूही बोलते का काय तर मध्ये सारे जण बोलूनच घ्या म्हणा मला आता सर्वेच्या सर्वे. त्या इथं नाही दिसत काही, माहीत दिसते साऱ्याले.